जोडायची आहेत. आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षूंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशासमान सर्वसमावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूपदर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा. मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी तथागतांची प्रवचनं पाहत आहोत. तथागतांची प्रवचनं पाहत असताना आपण या ठिकाणी पाहितलेलं आहे की सामाजिक व राजकीय या सामाजिक आणि राजकीय प्रश्नावरील प्रवचनं पाहिलेली आहेत. राजकृपेवर अवलंबून राहू नका. तद्वतच आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजासुद्धा धार्मिक असते. राजकीय आणि लष्करी शक्ती समाजव्यवस्थेवर अवलंबून नसते. युद्ध हा जो आहे तो चुकीचा मार्ग आहे. तद्वतच अजातशत्रू जो आहे, अजातशत्रू आणि देवदत्त यांनी जो आहे कटकारस्थान करून तथागतांना वेगवेगळ्या या ठिकाणी ज्या मार्ग दिलेला आहे किंवा ज्या यातना दिलेल्या आहेत. तद्वतच वज्जी लोक जे आहेत या वज्जी लोकांचे जे आक्रमण या ठिकाणी अजातशत्रूने करण्याचं ठरवलेलं होतं, परंतु वज्जी लोकांचं जे वर्तन आहे, वज्जी लोकांचं जे आचरण आहे हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलेलं आहे. बरोबर आहे का? पाहिलेलं आहे ना? युद्ध जो आहे हा चुकीचा मार्ग आहे. मगध राजा अजातशत्रू याने आपले अश्वदळ पायदळ गोळा करून पसेनजित राजाच्या काशी विभागावर स्वारी केली आणि प्रसेनजितनेही स्वारीत वृत्तांत ऐकून घोडदळ पायदळ सैन्य जमविले आणि तो अजातशत्रूला तोंड द्यायला निघाला होता. तर दोन्ही सैन्याचे युद्ध या ठिकाणी झाले आणि अजातशत्रूने राजा प्रसेनजित याचा पराभव केला आणि प्रसेनजित शेवटी आपली राजकीय राजधानी श्रावस्ती येथे माघार घेऊन राहिला. श्रावस्तीमध्ये राहणारे भिक्खू जे आहेत भिक्षाटन करून परत आलेले असताना त्यांनी भगवंतांना त्या दोन राजातले जे युद्ध आणि प्रसेनजितची माघार यासंबंधी वृत्तांत सांगितल्यानंतर भगवंत म्हणाले, हे भिक्खूंनो, मगध राजा जो अजातशत्रू आहे तो अजातशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा काय आहे तर ठेवा आहे. उलट राजा प्रसेनजित हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे. सध्या तरी प्रसेनजित राजाचा पराभूत मनुष्य म्हणून दुःखात राहत काढावी लागणार आहे, म्हणजे दुःखात राहत त्याला काढावी लागणार आहे. परंतु विजयापासून द्वेष जन्मास येतो आणि जित्याला दुःखात काळ काढावा लागतो. परंतु जो शांत आहे आणि क्रोधारहित आहे तो मात्र सुखात राहतो. म्हणजे ज्याने आपल्या इंद्रियावर ताबा मिळवलेला आहे, जो शांत आहे आणि जो क्रोधित नाही आणि त्याला मात्र सुखात राहतो. कारण अशा माणसाच्या जे असा मनुष्य जो असतो अशा माणसाच्या गावी जय आणि पराजय, म्हणजे अशा माणसाच्या ठाई जे आहे जय आणि पराजय याचा जो आहे तो याच्या जागी तो कुठल्याही याला आसक्तीमध्ये आरूढ नसतो. पुन्हा असे या ठिकाणी घडले की ज्या दोन राजाचे पुन्हा युद्ध झाले. आता पहिल्यांदा युद्ध झालं होतं त्यावेळेस प्रसेनजितचा या ठिकाणी काय केला, पराभव केला आणि प्रसेनजिताने या सुद्धा काय केली, हार मानून तो श्रावस्ती नगरीला राहू लागलेला आहे. परंतु दुसऱ्या वेळेस सुद्धा या ठिकाणी आक्रमण झालेलं आहे आणि त्यानंतर मात्र जो देवदत्त आहे या देवदत्ताला मात्र जो अजातशत्रू आहे, माझं पण गडबड व्हायला ना,
बायाच्या व्हायला या बाया करायला काल
तर जो अजातशत्रू आहे हा अजातशत्रूचा पराभव मात्र प्रसेनजित राजाने दुसऱ्या याच्यामध्ये केलेला आहे. ज्या या विजयातून द्वेष जन्मास येतो आणि जित्याला दुःखात काळ काढावा लागतो. पुन्हा असे या ठिकाणी घडले की या दोन राजाचे पुन्हा युद्ध जुपले, परंतु त्या युद्धामध्ये त्या कौशल राजा प्रसेनजित याने अजातशत्रूचा पराभव केला. म्हणजे अजातशत्रू या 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 ठिकाणी त्यांनी हार पत्करावी लागली. तेव्हा राजा प्रसेनजिताने स्वतःशीच विचार केला की मी याच्या वाटेत गेला नसतानाही हा राजा माझ्या पुन्हा पुन्हा म्हणजे माझा पुतण्या असून सुद्धा जो अजातशत्रू जो आहे हा अजातशत्रू प्रसेनजित राजाचा पुतण्या होता. आणि मग अजातशत्रू म्हणतो माझा हा पुतण्या असून सुद्धा मला हा त्रास देतो, आता मी त्याची सर्व सैन्य, हाती, घोडे, रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ आपल्या आपल्या जीवननिधी सोडून दिले तर. आणि त्याचप्रमाणे प्रसेनजिता राजाने या ठिकाणी केले, म्हणजे त्याला या ठिकाणी जीवहत्या त्याची घेतली नाही तर त्याला सगळं काही जप्त करून त्याला मात्र या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून परतलेल्या या भिक्खूंनी ही वार्ता जी आहे भगवंतांना कळवलेली आहे. आणि त्यावर भगवंत म्हटले माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो. आता अजातशत्रूने काय केलं, स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी इतरांना वेदना दिलेल्या आहेत. इतरांना वेदनाच नाही तर जन्मदात्या पित्याला सुद्धा यांनी जन्मदात्या पित्याचा सुद्धा वध केलेला आहे, त्याला सुद्धा या ठिकाणी बंदिस्त केलेलं होतं आणि जन्मदात्या पित्याचा त्यांनी काय केला होता, वध केला होता. आणि म्हणून या ठिकाणी तथागत काय म्हणतात की या सर्व जगामध्ये हा अजातशत्रू काय आहे, या सगळ्या जगामध्ये त्याचा दुष्टपणा म्हणजे साऱ्या जगामध्ये त्याचा दुष्टपणाचा तो एक काय आहे तर ठेवा आहे. आणि म्हणून या ठिकाणी जो दुसऱ्याला लुटतो परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला मनुष्य परत दुसऱ्यांना लुटण्याची इच्छा धरतो. जोपर्यंत पापाचे फळ पक्व होत नाही तोपर्यंत त्याला दीर्घ सुखाचं सदैव वाटते, मला पाहिजे ती सुख सुवर्ण संधी आता येणार. परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची वेळ येते ना तेव्हा केल्या पापाबद्दल मात्र त्याला भय वाटू लागतं, कारण स्वतःवर ज्यावेळेस पाळी येते त्यावेळेस मात्र त्याला भीती वाटू लागते.
हिंसकालाही त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतो आणि म्हणून जो हिंसा करतो त्याला सुद्धा त्याची हिंसा करणारा कोणीतरी काय होतो, भेटतो. जेत्याला जिंकणारा कोणीतरी भेटतो आणि निंदकाला निंदक सुद्धा कुणीतरी भेटतो. म्हणजे जो जिंकलेला आहे त्याला सुद्धा हरवणारा कोणीतरी भेटतो, जो निंदक आहे त्याची सुद्धा निंदा करणाऱ्याला कोणीतरी भेटतं. आणि म्हणून किती जरी या ठिकाणी किती जरी कोणत्याही प्रकारचा व्यक्ती असला तरी त्याला एक नाही एक दिवस जो आहे जशाला तसं एकतरी व्यक्ती भेटत असतो. जे चांगला व्यक्ती आहे तो त्याला काही कारणांनी सोडून देतो, परंतु त्याच्या वरचढ त्याला कुणीतरी मात्र भेटतच असतो. आणि अशा रीतीने या कर्म विपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो त्यावरही आपण स्वतः लुटला जाण्याची त्याच्यावर सुद्धा पाळी येते. तर हे काय आहे, तर हे कर्मविपाक आहेत. म्हणजे कर्माची काय आहे, परतफेड आहे. अगोदर वेळ लागायचा, परंतु आता जर आपण काल पाहिला तर ताबडतोबच काय आहे, ह्या हातावर घ्यायचं आणि ह्या हातावर द्यायचं, असा कर्माचा एक विपाक आहे. आणि म्हणून जसे कर्म करसाल तसं तुम्हाला या ठिकाणी परिणाम भोगावी लागतील. पुन्हा पुन्हा या ठिकाणी तथागतांच्या धम्मामध्ये तेच सांगितलेलं आहे, जे जशा पद्धतीचं कर्म करसाल तशा पद्धतीचं तुम्हाला फळही मिळेल. किंवा जर चांगलं तुम्ही उपजत जर कर्म केलं, चांगल्या पद्धतीचं जर तुम्ही वर्तन केलं तर त्याचं फळ तुम्हाला आनंददायी लाभेल किंवा तुम्हाला दुःखामध्ये ओढवणार नाही. ज्या पद्धतीने माणसाची जी छाया आहे, जी सावली आहे, ही सदोदित त्याच्या संगतच असते, तशाच पद्धतीने मानवाने केलेले जे चांगले सत्कर्म जे आहेत त्याच्या सदोदित चांगल्या वृत्तीच या ठिकाणी त्या छायेप्रमाणे सोबतच असतात. जो या ठिकाणी दुवर्तन करतो, जे कुकर्म करतो, त्याचं सुद्धा या ठिकाणी ज्या पद्धतीने रथाची चाकं, बैलाच्या गाडीची चाकं जी आहेत त्या गाडीच्या चाकं जे असतात त्या गाडीच्या सोबतच असतात आणि ती गाडीची चाकं जी आहेत कधी शेणाने कधी मातीने भरलेले असतात आणि मग ते सुद्धा त्याच्यासोबत येतं. तशाच पद्धतीने चित्ती माणसाच्या किंवा दुवर्तनाच्या व्यक्तीच्या सुद्धा हे दुःख जे आहे त्या चाकावानी त्याच्यासोबतच असते. आणि म्हणून सत्यकर्म करायचे आहे, चांगली वासना ठेवायची आहे, सम्यक दृष्टी ठेवायची आहे, सम्यक कर्मांत ठेवायचे आहेत, सम्यक आजीविका ठेवायची आहे. तर हे जे आहे आपल्याला या ठिकाणी तथागतांनी पुन्हा पुन्हा ते सांगितलेलं आहे. अष्टशील सांगितलेले आहेत, पंचशील सांगितलेले आहेत, 10 पारामिता सांगितलेल्या आहेत. याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने आपलं आचरण आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. शांती स्थापन करणाऱ्या जेत्याची या ठिकाणी कर्तव्य सांगत असताना तथागत म्हणतात, जेव्हा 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 या ठिकाणी जेता शांती स्थापन करण्याची सत्ता मिळवतो त्या त्यावेळी जित्यावर गुलामगिरी लादण्याचा नसला तरी त्याची अधिकाधिकच मानखंडता करणारा अधिकार लागू लागतो. या विषयावर बुद्धाचे मत अगदी वेगळे आहे, कारण त्यांच्या मते या ठिकाणी असं आहे की शांती जी आहे, शांती स्थापन करणे ज्याला काही अर्थ असेल तर जेत्याने जित्याच्या शांततेच्या काळाचा जित्याच्या कल्याणासाठी उपयोग करणे हे त्याचे कर्तव्य ठरते. या विषयावर बुद्धाने भिक्खूंना उद्देशून म्हटलेलं आहे की युद्धविद्येत पारंगत असलेल्या माणसाने युद्धविराम झाल्यावर आपल्या अंगच्या रुजुता, अनुग्रहणपूर्व वाणी, उद्धटपणविरहित दयाळू वृत्ती ह्या गुणावर आविष्कार केला पाहिजे. आपण कोणी आडदांड आक्रमक नसून या या घरच्या म्हणजे या घरच्यासारखे जागणारे पाहुणे आहोत. म्हणजे या ठिकाणी आपण एक प्रकारचे काय आहोत, या धर्तीवर पाहुणे आहोत ना. इंद्रिय सुखाचा आहारी न जाणारे, कुशाग्र बुद्धीने वायफळ बडबड न करणारे, हाव धरून परधन हिसकावून न घेणारे असे आहोत. असे आपल्या या वर्तणुकीचे सिद्ध केले पाहिजे. म्हणजे ही वर्तणूक आपण या ठिकाणी सिद्ध केली पाहिजे. कुणाचीही या ठिकाणी आपल्या इंद्रिय सुखाच्या आहारी न जाणारे, कुशाल बुद्धीने आपण या ठिकाणी वावरत असणारे, वायफळ बडबड न करणारे आणि इतरत्र आपण अपेक्षा किंवा हाव न धरणारे, हाव धरून परधन हिरवून न घेणारे आहोत असे आपल्या वर्तणुकीने हे आपण सिद्ध केले पाहिजे. लोक शाप देतील असे शूद्र आणि नीच वर्तन करून त्याने आपल्याला कमीपणा आणू नये. सर्व प्राणी मात्रांना सुख समृद्धी आणि शांतता लाभो आणि सबळ दुर्बल, लहान आणि मोठे असे प्राणी मात्र या शांततेचा सदैव उपभोग घेत राहोत. दृश्य आणि अदृश्य, दृश्य म्हणजे दिसणारे, अदृश्य म्हणजे डोळ्याला न दिसणारे, म्हणजे असे काही जे जीवजंतू आहेत ते जीव आपल्या डोळ्याला दिसत नाहीत आणि म्हणून दृश्य आणि अदृश्य हे जवळचे आणि दूरचे, जात आणि अजात, ज्याला आपण जाणतो ज्याला आपण जाणतही नाहीत असे जीव शांतीचा उपयोग घेवत अशी वृत्ती जेत्याने राखली पाहिजे. म्हणजे सतत आपली अशीच वृत्ती पाहिजे की सर्वजण कसे असाव, सुखी समृद्धी असावे, सगळ्यांकडे शांतता लाभो, सबळ असो किंवा दुर्बल असो, या सगळ्यामध्ये लहान असो अथवा मोठे असो, या प्राणीमात्रात शांततेचा सदैव उपभोग सगळे घेत, शांततेने वावरत, शांततेचा सगळेजण उपभोग घेत. जे प्राणी मात्र डोळ्याने दिसत अथवा न दिसत, जवळचे असो किंवा दूरचे असोत, हे सगळे हे अजात जीव शांतीचा उपभोग घेवत अशी वृत्ती जी आहे अशी वृत्ती आपण या ठिकाणी राखली पाहिजे. कोणालाही आपल्या बांधवाची खुशामत करण्याची अथवा त्याच्या उपदयी करण्याची आणि कोणाला तुरुंगात डांबिवण्याची अथवा द्वेष करण्याची पाळी जेत्याने येऊ देऊ नये. ज्याप्रमाणे माता आपल्या एकुलता एक मुलाला इजा पोहोचू नये म्हणून जपते. या ठिकाणी मुलाचं आणि मातेचं उदाहरण दिलेलं आहे की ज्याप्रमाणे माता जी आहे आपल्या एकुलत्या एका पुत्राला इजा पोहोचू नये म्हणून सदोदित त्याला जपत असते, त्याचप्रमाणे जेत्याने सर्व या जीवनमात्रासंबंधी विवेक धरावा. विश्वातील वरच्या खालच्या भोवतालच्या या साऱ्या देशांच्या प्राणीमात्रावर अंतःकरणपूर्वक जे आहे प्रेम करावे, त्याच्याविषयी मनाला द्वेषाचा स्पर्श सुद्धा होऊ देऊ नये. कोणत्याही प्रकारे दुसऱ्याच्या अंतःकरणात शत्रुत्वाची भावना निर्माण होईल असे काहीही कृत्य सुद्धा करू नये. म्हणजे आपण इतरांच्या मनामध्ये द्वेष भावना उत्पन्न होईल असे कधीही कृत्य करू नये. म्हणजे तुम्ही उभे असताना, चालत असताना, जाताना, उठताना आपल्या संपूर्ण मानसिक सामर्थ्याने असा विचार करीत राहा, हा काय आहे तर हा ब्रह्मविहार आहे. ब्रह्म दुसरं तिसरं काही आहे का? ब्रह्म दुसरं तिसरं काहीही नसून जे ब्रह्मविहार आहे, विहार म्हणजे आपलं जे काही अंतर्मन आहे किंवा आपलं जे काही चित्त आहे किंवा आपलं जे काही डोकं आहे ते काय आहे, एक प्रकारचं विहारच आहे, है ना. विहार म्हणजे घर, घर किंवा म्हणजे विहार. आता हे काय आहे तर या विहारामध्ये आपण ज्या वेळेस उभे असतो, चालत असतो, बसताना, उठताना, बोलताना, चालताना ह्या आपल्या संपूर्ण मानसिक सामर्थ्यावर असा विचार करीत राहायला सांगितलेला आहे. तर हा काय आहे तर हा एक ब्रह्म विहारच आहे असं या ठिकाणी तथागतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी शांती स्थापन करणाऱ्या जे त्याची कर्तव्य जे आहेत अशा पद्धतीचे असली पाहिजे की शांतता प्रत्येक ठिकाणी नांदावी. जसं मला या ठिकाणी लाभ झालेला आहे तसा इतरांना सुद्धा याचा लाभ व्हावा. जशी मला या ठिकाणी शांती मिळालेली आहे तशी इतरांना सुद्धा शांती मिळावी. सगळ्या प्राणीमात्रांना, सगळ्या जीवजंतूंना सुख, समृद्धी आणि शांती लाभो ही सदोदित आपल्या चित्तामध्ये, आपल्या मनामध्ये मैत्रीभाव उत्पन्न होईल, मैत्रीभाव या ठिकाणी उद्बोधित होईल अशाच पद्धतीची आपण काय केली पाहिजे, आपल्या मनामध्ये चिंतलं पाहिजे. तरच आपला या ठिकाणी जो मैत्रीभाव आहे तो काय होईल, मैत्री भावनेमध्ये वाढ होईल. अशा पद्धतीने या ठिकाणी तथागताने जो आहे या शांती स्थापन करणाऱ्या जेत्याबद्दल या ठिकाणी सांगितलेलं आहे. युद्ध हा चुकीचा मार्ग आहे हा सुद्धा या ठिकाणी तथागतांनी आपल्याला सांगितलेला आहे. राजकीय आणि लष्करी शक्ती या समस्येवर अवलंबून असू नये. जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजासुद्धा धार्मिक असते. तदवतच राजकृपेवर अवलंबून राहू नका इत्यादी प्रवचनं जी आहेत भगवंतांनी आम्हाला सामाजिक व राजकीय प्रश्नावरील या ठिकाणी प्रवचनं सांगितलेली आहेत. आज आपण या ठिकाणी इथे थांबून जो आहे पंचम खंड या ठिकाणी सुरू होणार आहे, तो आपण उद्यापासून म्हटलं तर घेऊया. जो आज आपण इथेच थांबूया. साधू साधू साधू.
प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू, साधू, साधू.